नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणीमध्ये 1 किलोच्या प्रमाणामध्ये उडीद आणि मुगदाळीचे पापड पाहणार आहोत. अतिशय खमंग रुचकर असे हे पापड होतात, पांढरे शुभ्र आणि अगदी कुरकुरीत होतात, जसे की तुम्ही लिज्जत पापड वगैरे आणतात अशा प्रकारे. तर हे पापड करण्याची अगदी सोपी पद्धती त्यात सांगितलेली आहे. त्याचा आवाजसुद्धा बघा, अगदी कुरकुरीत हे पापड आपले झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण अशा प्रकारे उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ अर्धा किलो आणि 100 ग्रॅम घेतलेली आहे आणि अशा प्रकारे छान पुसून घ्यायचे. याला ह्या डाळींना धुवायचं वगैरे नाही, तर खूपच पावडर असेल तर ओल्या कपड्याने वगैरे पुसून घेतलं छान तरीही चालतं. आणि इथं घेतलेली आहे मूगडाळ. मूगडाळसुद्धा अर्धा किलो आणि 2 छटाक घेतलेली आहे. हेही डाळ पुसून घेतलेली आहे आपण. ह्या दोन्ही डाळी उन्हामध्ये 2 दिवस कडकडीत वाळवून घेतलेले आहेत मी. आता आपण ह्या दोन्ही डाळी मिक्स करून एकदम बारीक अशा दळून आणायच्या. दळल्यानंतर पीठ कमी होऊ नये यासाठी 2-2 छटाक डाळी आपण एक्स्ट्रा घातलेल्या आहेत. एकदम बारीक असं आपण ही डाळी जी आहेत ती छोट्या गिरणीवरून दळून आणलेली आहेत. तर इथं आपण साधारण 2 छटाक पीठ एक बाजूला काढलेलं आहे, साधारण 1 वाटी. तर हे आपण पापडला वापरणार आहोत, म्हणजे लावण्यासाठी. आणि आपण इथं काय केलेलं आहे की 2-2 छटाक डाळी एक्स्ट्रा घेतलेले आहेत. म्हणजे काय होतं, पीठ जर दळून कमी आलं तर मग मसाला जास्त होतो आणि चव बिघडते. त्यामुळे आपण इथं दोन्ही डाळीचं प्रमाण वाढवलेलं आहे. आपल्याला लाटण्यासाठी सुद्धा थोडंसं पीठ लागतं यासाठी. आता इथं मी घेतलेलं आहे रामबंधू पापड मसाला. तर इथं 1 किलो पापड बनवण्यासाठी 1 पॅकेटचा वापर करावा लागतो. तर आता आपण इथं याचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेणार आहोत. असाच मसाला पिठामध्ये बिलकुल टाकायचा नाही. तर इथं 1 ग्लास पाणी आपण पातेल्यात ओतून घेतल्यानंतर हे जे पापड मसाला आहे ते टाकून घेतलेलं आहे. आणि हे पापड मसाला टाकल्यानंतर याला एकच उकळी आणायची आहे. तर असं का करायला लागते, तर जेव्हा आपण डायरेक्ट असंच पिठामध्ये पापड मसाला टाकतो तेव्हा ते पीठ किंवा म्हणजे पापड जे आहे ते फाटल्या जातात किंवा असं मसाला जे आहे ते कच्चा राहतो. असं उकळून जर घेतलं तर त्यातली मिरी वगैरे आहे जी ती सॉफ्ट होते आणि जेव्हा आपण पापड लाटू तेव्हा पापडसोबत तीही लाटल्या जाते, असं वेगळे सेपरेट होत नाही किंवा बाजूला निघत नाही. यासाठी ही प्रोसेस करणं गरजेचे आहे. तर इथं उकळी काढून घेतल्यानंतर हे पाणी आपण थंड करून घेणार आहोत. तर आता इथं मी एका ताटात पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे पीठ दळून आणल्यानंतर चाळून घेतले, त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे. आता थोडंसं असं खड्डा करून परत याच्यामध्ये हे पाणी थंड झालेलं आहे, गरम बिलकुल नाही. आता याच्यामध्ये हे टाकून घेतले आणि हे जी पातेलं आहे याच्यामध्ये सुद्धा थोडंसं नॉर्मलच पाणी घेतलेलं आहे, ते टाकून पातेल्याला मसाला लागलेला आहे ते निघावं म्हणून तेही याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे फुल ग्लास भरून पाणी आपण इथं वापरलेलं आहे.
तर आता इथं पूर्ण पिठाला मिक्स होईल अशा प्रकारे हे मसाला आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि लगेचच जर पाणी टाकलं तर पीठ मळताना खूप प्रॉब्लेम होतो. पीठ पातळ जर झालं तर मग काय करावं हे कळत नाही. त्यासाठी ही जी प्रमाण आहे ती अतिशय परफेक्ट आहे. पाणी शेवटी किती लागलं आपल्याला ते मी नंतर तुम्हाला सांगेल. तर आता इथं आपण पूर्ण पिठाला हे मसाला व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे कुठं कमी कुठं जास्त असं होणार नाही. तर बघू शकता 1 ग्लास पाण्यामध्येच आपलं हे पीठ पूर्ण भिजलेलं आहे. आता आपण इथं दुसरं नॉर्मल पाणी घेऊन थोडं थोडं टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर इथं मी बरोबर अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं टाकून, एकदम पाणी बिलकुल टाकायचं नाही, 2-3 2-3 चमचे टाकूनच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपण इथं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान मळून घेऊया. तर बघू शकता पिठाचा बऱ्यापैकी गोळा तयार होत आलेला आहे. आता हे प्लेटला वगैरे जे लागलेलं आहे ते एखादा चमचा वगैरे घेऊन खरडून काढून आपल्याला परत याला अगदी थोडंसं पाणी टाकून ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि पीठ मळताना पिठाचा अंदाज घेत घेतच पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला हे एकदम घट्ट असं पीठ मळायचं आहे. 1.5 ग्लास पाणी म्हणजे 1.25 शिमली पाण्याचा वापर केलेला आहे. आता इथं मी एक छोटा चमचा घेऊन त्याने हे पीठ जी प्लेटला चिकटलेलं आहे, इथं मी प्लेटला तेल वगैरे बिलकुल लावलेलं नाही, फक्त लाट्यांना आपण तेल लावणार आहोत, असं पिठाला वगैरे तेल बिलकुल लावलेलं नाही मी. तर बघू शकता अशा प्रकारे आपण पूर्ण पीठ जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. तर इथं पूर्ण पीठ मळण्यासाठी 1.5 ग्लास बरोबर पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर इथं थोडंसं तेलाचा हात लावून घेतला आहे डब्याला. इथं मी 5 वाजता पीठ पहाटे मळलेलं आहे, म्हणजे 5 ते 6 तास हे पीठ छान मुरलं जातं, त्यामुळे पापड लाटायला जड जात नाही. आपण हे पीठ न कुटता पापड बनवणार आहोत. तर इथं मी जे आपण ग्रेनाईटचे पोळीपाट असतात आपल्याकडे त्यांनी त्याच्यावरती पापड बनवणार आहे. तुमच्याकडं पापड पाट असेल त्यावर बनवले तरी चालेल. तर इथं मी एका पोळीपाटला प्लॅस्टिकची पन्नी लावून घेतलेली आहे आणि एक असाच वापरणार आहे. तुम्ही पाईपनं लाटू शकता किंवा जी पापडचं लाटणं असतं त्यांनी लाटू शकता. तर इथं आपलं 6 तास पीठ असं छान मुरलेलं आहे. तर इथं मी त्या पिठामधून 1 वाटी पीठ अशा प्रकारे लाटण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण व्यवस्थित ह्याला जोपर्यंत सॉफ्ट होत नाही पीठ तोपर्यंत त्याला असं ओढून ओढून आपल्याला सॉफ्ट पीठ हे करून घ्यायचं आहे. तर बऱ्याचशा मैत्रिणीकडे असं पाटा नसतो किंवा पीठ कुटण्यासाठी असं वेगळं काही नसतं, त्यामुळे ही प्रोसेस जी आहे किंवा ही पद्धत जी आहे अतिशय सोपी आहे. अशा पद्धतीने जर पापड केले तर अगदी लाटायला भराभर होतात आणि पापड जे आहे ती तुकड्या वगैरे पडत नाहीत. तर असं ओढून ओढून हे पीठ आपल्याला एकदम पांढरं शुभ्र करायचं आहे आणि इतकं पीठ घट्ट होतं तरी पण जसं आपण ओढून घेऊन हे पीठ सॉफ्ट करू तसं हे पीठ जे आहे ते अगदी लवचिक आणि मऊसूत असं होतं. तर जितक्या वेळा आपल्याला करता येईल तेवढ्या वेळा हे आपण आता इथं बघा 4 ते 5 वेळा असं ओढल्यानंतर याच्यामध्ये थोडासा लवचिकपणा आलेला आहे, म्हणजे पहिल्यापेक्षा बऱ्यापैकी झालेला आहे. तर असं करून घ्यायचं आणि परत याला दुमडून परत परत ह्याला असं ओढून घ्यायचं. जसं की आपण असं जर आपण पीठ पाट्यावरती वगैरे कुटलं तर जो मसाला आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे तोही असा बारीक होतो आणि परत ते पापड काळे होतात. त्यामुळे ही जी पद्धत आहे ती अतिशय सोपी आहे, कोणालाही सहज करता येते. आणि तुम्हाला वाटत असेल की हे पीठ असं ओढायला वगैरे जड जातं, फक्त 1-2 वेळाच थोडंसं असं वाटतं, पण परत एकदा थोडंसं लवचिकपणा याच्यामध्ये आलं की अगदी भराभर हे असं लांबलं जातं. त्यामुळे परत ह्याला ओढायला वगैरे त्रास होत नाही किंवा परेशानी होत नाही. तर हे बघा परत असं लांबपर्यंत करून घेतल्यानंतर परत असं दुमडून घेऊन हे बघा पहिल्यापेक्षा किती छान असं हे सॉफ्ट पीठ झालेलं आहे. आणि थोडासा याचा रंग जो आहे ते सुद्धा थोडासा पांढरट झालेला आहे. अगोदर हे अतिशय पिवळं धमक असं हे पीठ दिसत होतं. तर तुम्हाला असं हाताने वगैरे ओढता येत नसेल तर असा पोळीपाट वगैरे असतो त्यावर ठेवून ठेवून थोडंसं पहिल्यांदा ओढून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे पीठ आणि हे पीठ हे आणखीन करायचं राहिलेलं आहे. तर माझ्या मुलांनासुद्धा मदत केली. हे बघा दोघांनी असं पकडून पकडून, जरा मोठे मुलं असतील तुमच्याकडे तर अशा प्रकारे त्यांनाही थोडंसं आपण काहीतरी मदत मम्मीला करतोय याचं छान वाटेल. आणि पीठ बघू शकता त्या दोघांनी आणखीनच छान हे पीठ केलेलं आहे. म्हणजे बऱ्याच वेळ ते ओढून ओढून अशा प्रकारे पीठ तयार करत होते. तर बघू शकता किती छान हे पीठ एकदम मऊसूद झाले. आता आपण याच्या लाट्या करून घेऊया. तर लाट्या करून घेताना अशा प्रकारे साधारण एका याच्या 30 ते 40 पापड होतील एवढ्या लाट्या आपण एक वेळेला करून घेणार आहोत. पण सर्वच पिठाचे अशा प्रकारे असं गोल गोल करून घ्यायचं, म्हणजे परत आपण जेव्हा लाट्या संपल्यानंतर परत वेळ लागत नाही लाट्या बनवायला किंवा म्हणजे हे पीठ तयार करत बसायला. तर अशा प्रकारे सर्व पिठाचं आपण असे वेळेवेळे करून घेऊया, म्हणजे परत आपल्याला जड जात नाही. तर आता आपण एका ह्याचे अशा लाट्या बनवून घेऊया. तर दोऱ्याने करता येत असेल तुम्हाला तर दोऱ्याने करा, किंवा अशी प्लेन बताई ज्याला की असं ती बताई अशी प्लेन पाहिजे, म्हणजे थोडंसं तेलात बुडवून असं कट करून घेतलं की अगदी पटापट ह्या लाट्या तयार होतात. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण लाट्या तयार करून घेऊया. तर बघू शकता पूर्ण लाट्या आपण करून घेतलेल्या आहेत, म्हणजे एका जे रोल बनवलं होता त्याच्या. आता याला असं चपटं करून घेण्यासाठी ह्या लाट्या ज्या आहेत एकमेकाला चिकटू नये यासाठी अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं हाताला आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे थोडंसं असं दाबून घ्यायचं. हातावरती वगैरे असं गोल करून वगैरे करायचं नाही, तिथल्या तिथंच करायचं म्हणजे बरं पडतं आणि अगदी पटपट हे काम उरकलं जातं. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण बनवून घेऊया. तर सर्व लाट्या बनवून झाल्यानंतर आणखीन थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या पूर्ण लाट्याला आपण हे तेल जे आहे खूप तेलाचा वापर नाही करायचा. आणि तुम्हाला वाटत असेल की तेल लावल्यामुळे पापडचा वास वगैरे येतो, तर आता जरी आपण तेल लावलं तर नंतर आपण पिठामध्ये थोडंसं बुडवून हे पापड लाटणार आहोत, त्यामुळे पीठ जे आहे ती तेलाला शोषून घेतं, त्यामुळे त्याला तेल राहत नाही. तर आता डब्यात परत मी ह्या लाट्या टाकून घेतल्यात आणि जसं पाहिजे तसं आपण हे थोडं थोडं घेऊन लाटून घेऊया. तर अगदी 2-4 लाटणे फिरवल्यानंतर आपण हे नंतर पिठात बुडवणार आहोत, म्हणजे पीठ जास्त पापडाला लागणार नाही आणि पापड पांढरे होणार नाही. आता हे बघा अशा प्रकारे 2 वेळा बुडवून घ्यायचं आणि परत ह्याला झटकून घ्यायचं. परत ह्याला पिठामध्ये बुडवायची गरज पडत नाही पूर्ण पापड होईपर्यंत. आणि पहिल्यांदा जर तुम्ही पिठामध्ये बुडवली ही लाटी आणि लाटला तर तुम्हाला 2-3 वेळा पीठ घ्यावं लागेल आणि परत ते पापड जे आहे ते पांढरे होईल. आणि जर का तसं झालंच, पापड जर पांढरे झाले तर एखादा कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आणि त्यांनी सर्व पापडाचं पीठ काढून घ्यायचं. तर बघू शकता हे पापड जे आहेत अगदी भराभर लाटल्या जातात, जरासुद्धा जड जात नाही पापड लाटताना. तर याला कुटून न घेता याच्यातला मसाला वगैरे बघू शकता, असं पापड फाटत नाही, मसाला जिथल्या तिथं अगदी व्यवस्थित असा पसरला जातो. त्यामुळे अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा आणि पापड केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तर बघू शकता अगदी ट्रान्सपरंट हा पापड होतो, म्हणजे जे पोळपाट आहेत त्या पापडमधून सुद्धा दिसतोय, इतके पातळ हे पापड होतात. आणि एवढी छोटी लाटी करून सुद्धा अगदी मोठे मोठे हे पापड तयार होतात. तर अशा प्रकारे आपण पापड तयार करून घेऊया. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पापड बनवणार असाल तर जे पापडचं लाटणं असतं त्यानेच लाटून घ्यायचे, म्हणजे पापड भराभर असं सरकल्या जातो किंवा पांगल्या जातो आणि पापड लाटायला सुद्धा जड जात नाही. बघू शकता अतिशय पातळ हे पापड झालेले आहेत. तर इथं थोडंसं जरी पीठ वाटलं तरी अशा प्रकारे कॉटनचा कपडा घ्यायचा आणि ओलं आहे पापड त्याच्यावर असे अगदी हलक्या हाताने थोडंसं फिरवून जरी घेतलं तरी थोडंफार जर राहिलेलं असेल पीठ तर ते निघलं जातं आणि पिवळे धमक पापड हे होतात. पिठामुळे पांढरे पापड होतात किंवा नंतर त्याला जाळी वगैरे लागू शकते. तर असं जर केलं तर त्याला बिलकुल असं पीठ राहत नाही आणि छान पापड दिसायला सुद्धा दिसतात आणि टिकतात सुद्धा बरेच दिवस. तर अशा प्रकारे करून घ्या. पापड टाकल्यानंतर कपड्याची डिझाईन त्यामधून दिसते, इतका छान आपला पापड झालेला आहे. तर हे पापड झाल्यानंतर आपण घरामध्येच असं एखाद्या कपड्यावर टाकून घ्यायचे आहेत आणि पापड टाकल्यानंतर थोडेसे असे वाकडे व्हायला लागले की परत ते पापड एकावरती एक ठेवून त्याच्यावर ओझं वगैरे ठेवायचं आहे, म्हणजे पापड जे आहे आपले ते असे प्लेन राहतात आणि त्याचे तुकडे वगैरे पडत नाहीत. हे बघा अशा प्रकारे. तर आणखीन एक पापड तुम्हाला मी लाटून दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे थोडासा लाटून घेतल्यानंतर परत ह्याला पिठामध्ये अगदी एकदाच डुबवून घ्यायचं आहे. खूप वेळा पापडाला पीठ लावायचं नाही आणि एक वाटी पीठ ठेवलं तर 1 किलो पापड लाटण्यासाठी पुरेसं होतं. तर इथं आपण जवळजवळ 1.25 किलो डाळ दळून आणलेली होती, त्यामुळे आपलं पिठाचं प्रमाण कमी झालेलं नाही किंवा मसाल्याचं सुद्धा प्रमाण जास्त झालेलं नाही. तर त्यामुळे एक्स्ट्रा थोडी थोडी जरी 2-2 मुठी जरी डाळ जास्त टाकली तरी बरोबर होतं. तर हे बघा अगदी पटापट हे पापड लाटल्या जातात. तर तुम्ही एकटे करत असाल तर 2 तास किंवा 2.5 तास लागू शकतात, पण दोघे जर असाल तर 1-1.5 तासामध्ये हे पापड 1 किलोचे भराभर असे लाटून होतात. तर ही जी पद्धत आहे ती अगदी सोपी आहे ना, पीठ कुटायचं झंझट नाही किंवा पापड लाटायला जड जात नाही. जर का पीठ व्यवस्थित मळलं नाही किंवा पीठ व्यवस्थित कुटलं नाही तर पापड लाटताना असा आकडला जातो आणि किती वेळा जरी लाटला तरी ते असा व्यवस्थित पांगल्या जात नाही आणि सुकल्यानंतर पापड अगदीच जाड दिसतो आणि तळल्यानंतर सुद्धा अगदीच कटकट असा लागतो. त्यामुळे पापड लाटताना अगदी पातळ असे पापड लाटून घ्यायचे, म्हणजे ते तळल्यानंतर सुद्धा अगदी खुसखुशीत असे लागतील. तर बघू शकता अतिशय मस्त असा ही पापड झालेला आहे आणि हे पापड बरेच दिवस ठेवले तरी तुकडा वगैरे पडत नाहीत किंवा असं कीड वगैरे लागत नाही ह्या पापडला. तर बऱ्याच वेळा आपण खूप दिवस जर ठेवले तर त्याला पीठ वगैरे राहिलं तर त्यामुळे त्या पापडला असं जाळी वगैरे तयार होते किंवा लागते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. तर बघू शकता आपले सर्व पापड तयार करून झालेत आणि पापड लक्ष ठेवायचं, थोडं जरी वाकडं झाले की लगेचच आपण त्या प्लेटखाली ठेवायचे. तर पिवळे जरद असे हे पापड आपले तयार होतात. तर अशा प्रकारे जरा जरी पापड असा थोडासा सुकल्यासारखा किंवा वाटीसारखा व्हायला की अशा एखाद्या प्लेटखाली असे ठेवून घ्यायचे, म्हणजे पापड व्यवस्थित राहतात. आणि परत मी रात्री असे कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवले होते, म्हणजे सुकणार नाहीत यासाठी. आता इथं आपण सकाळी कोवळ्या उन्हामध्ये फक्त 5 मिनिट हे पापड ठेवून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी मऊ मऊ असल्यासारखे हे पापड दिसतात. सुकले तरी हे पापड असेच राहायला पाहिजे, म्हणजे तुम्ही वर्षभर जरी ठेवले आणि जेवढे पापड लागायचे तुम्हाला तेवढेच वरी ठेवायचेत आणि जे लागणार नाहीत ते छान अशा कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवायचे, म्हणजे त्याला हवा लागणार नाही आणि पापड खराब होणार नाही. तर आता आपण हे पापड व्यवस्थित असे पांगवून घेऊया आणि पांगवताना एका लाईनमध्ये पापड ठेवायचे. जी पहिल्यांदा लाईन आपण टाकून घेतली ती परत शेवटी म्हणजे उचलताना पहिल्यांदा त्या पापडकडून उचलायचे, म्हणजे जास्त वेळ ते असे कडक पापड होणार नाही. आणि फक्त 5 मिनिटच आपल्याला हे ठेवायचे आहेत. खूप वेळ जर पापड ठेवतात तर मग खूप वाळल्या जातील आणि त्याचे तुकडे वगैरे पडतील. तर आता ही पापड जे आहेत ते आपण बाजूला करून घेऊयात. तर 1 किलोमध्ये 128 पापड झालेले आहेत, तरी पण खूप लहान नाहीत किंवा खूप मोठे नाहीत, तरी पण छान असे हे पापड झालेले आहेत आणि इतके पातळ झालेत आणि मस्त झालेले आहेत. तर जास्त पण पापड टाकायचे नाहीत, नाही तर काय होतं इकडचे पापड उचलेपर्यंत इकडचे जास्त सुकले जातात. तर एके वेळेला 20-30 पापडच आपण टाकून घ्यायचे आणि परत ह्याला गोळा करून ठेवायचं, म्हणजे 3-4 वेळा जरी आपल्याला हे टाकावं लागले म्हणजे बॅचमध्ये तरी चालतं. तर बघू शकता सुकल्यानंतर सुद्धा एकदम मस्त असे हे पापड दिसतात. तर थोडेसे असे वाटीसारखे व्हायला लागले किंवा असे वाकडे व्हायला लागले की लगेचच पापड उचलायचा आणि एकावर एक ठेवून द्यायचा. तर आता ही जी लाईन आहे ती मी पहिल्यांदा टाकली होती, त्यामुळे लगेचच ती जी पहिल्यांदा लाईन टाकली होती ती उचलून घेते. म्हणजे काय होतं की लगेचच वाकडे झाले उचलले की परत ते पापड जास्त सुकल्या जात नाहीत आणि कोवळ्या उन्हामध्येच हे थोडेसे सुकवून घ्यायचे आहेत, जास्त कडक उन्हामध्ये बिलकुल टाकायचे नाहीत. सकाळी जेव्हा कोवळं ऊन असतं, तुम्ही घरामध्ये जर तुमच्या ऊन येत असेल तिथं जरी सुकवले तरी चालतं.
तर 1-2 वेळा पलटी करून घेऊन हे सुकवून घेतलेत पापड, तरीही अगदी लवचिक आणि मस्त असे झालेले आहेत. तर हे पापड झालेले आहेत. आता आपण हे पापड हे बघा असं रोल केल्यानंतर हे पापडाचा तुकडा पडत नाही किंवा मोडत नाही, म्हणजेच हे पापड आपले एकदम परफेक्ट असे झालेले आहेत. तर आता आपण हे पापड तळून घेऊया. तर बरेच पापड हे बघा ह्याच्यामध्ये जे मसाला आहे तो बिलकुल आता एखाद्या पापडमध्ये हा मसाला निघाला असेल पण शक्यतो तसा निघत नाही, आपण पाणी जे आहे ती गरम करून घेतल्यामुळे. आता तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की मीडियम गॅस करायचा. आता टाकल्यानंतर बघू शकता एकदम मस्त असा हा पापड कढईभर फुलतोय आणि एकदम खुसखुशीत असा पांढरा शुभ्र हा पापड होतोय. विकत्रीचा जरी आणला तरी एवढी चव लागणार नाही, इतके मस्त हे पापड होतात घरच्या घरी. तर बघू शकता किती छान हे पापड झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आणखीन एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर आणि पापड टाकल्यानंतर परत त्याला पलटून घेऊन तळून घ्यायचा आहे आणि शक्यतो चिमट्याचा पापड तळताना वापर करायचा, म्हणजे पापड आपला खूप लाल भडक होणार नाही. खूप वेळ जर तुम्ही ठेवला तर नाजूक पापड असल्यामुळे लाल होऊ शकतात. तर बघू शकता किती छान सुरेख आणि मस्त दिसायला सुद्धा आणि चवीला सुद्धा इतके खमंग हे पापड झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.